हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. अकरा मे दोन हजार पंचवीस येत्या रविवारी नृसिंह जयंती आहे, ज्याला नृसिंह चतुर्दशी असे सुद्धा म्हणतात. सृष्टीचे पालनहार भगवान विष्णू यांनी याच दिवशी हिरण्यकश्यपू याच्यापासून भक्त प्रल्हादला वाचवले होते. त्याच्या वडिलांपासून त्याचं रक्षण केलं होतं. यासाठी त्यांनी नृसिंह हा अवतार घेतला होता. म्हणून या दिवसाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. म्हणून हा दिवस नृसिंह जयंती म्हणून साजरा केला जातो. तर आपल्याला हा दिवस साजरा करायचा आहे. का करायचा आहे? कारण भगवान विष्णू हे आपले पालनहार आहेत, आपलं ते पालनपोषण करत आहेत. तर आपल्याला त्यांचं करणं आपलं कर्तव्य आहे. जसे आपले आईवडील आपल्यासाठी करत असतात, आपलं ते पालनपोषण करत असतात, तर आपलं सुद्धा काहीतरी देणं लागतं की नाही त्यांच्यासाठी. तर आपण आपल्या आईवडिलांची सेवा करावी. तसंच आपल्याला इथे सुद्धा करायचं आहे. भगवान विष्णूंची आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. या दिवशी भगवान विष्णूंचे तत्व जास्तीत जास्त प्रमाणात जागृत होत असते. म्हणून या दिवशी आपण जर काही सेवा केली तर आपल्या मागच्या जन्माचे जे काही पाप असतात त्याचे भोग आपल्याला या जन्मात भोगावे लागत नाही. आणि आपल्या आयुष्यात जे काही दुःख संकट असतील तर ते दुःख संकट आपले निघून जाणार आहेत. वैशाख महिन्यातल्या शुक्ल पक्षात नृसिंह जयंती येते. आता सगळ्यात आधी महत्त्वाचं म्हणजे या दिवशी जर सेवा केली तर कोर्ट कचेरीमध्ये तुमचा काहीतरी एखादा खटला चालू असेल, तो तुमच्या बाजूने निकाल लागावा असं तुम्हाला वाटत असेल तर नक्कीच तुम्ही ही सेवा करा. त्यातनं तुम्ही बाहेर पडणार आहात. ही सेवा केल्याने पिशाचं बाधा होत नाही, अकाली मृत्यू होत नाही, मृत्यूचं भय आपल्याला राहत नाही. या दिवशी सेवा केल्याने असाध्य रोग आपले बरे होतात, जीवनात शांतता मिळते, मनोबल वाढतं आणि आपला आत्मविश्वास वाढतो, नकारात्मकता दूर होते, वाईट शक्ती आपल्यावर हावी होत नाही किंवा वाईट शक्ती आपल्या घरात असेल तर ती निघून जाते. भौतिक व आध्यात्मिक आपली उन्नती होते, अध्यात्म आपलं वाढत जातं आणि आपले दुःख अडचणी दूर होतात. म्हणून आपल्याला या दिवशी जास्तीत जास्त सेवा करायची आहे. अगदी काही जास्त नाही, फक्त दहा मिनिटाची सेवा करायची आहे. पण ही सेवा प्रत्येकाला करायची म्हणजे करायचीच आहे. तर यावर मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. या दिवशी उपवास सुद्धा करतात, म्हणजे दिवसभर फलाहार घेतात, जसं आपण हरतालिकेचा उपवास करतो तशा पद्धतीने. जर शक्य असेल तर उपवास करायचा, नसेल शक्य तर सेवा करायची. आता जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पूजेची मांडणी करू शकता किंवा मांडणी न करता तुम्ही या सेवा भगवान विष्णूंच्या समोर बसून, देवासमोर बसून धूपदीप लावून तुम्ही या सेवा करू शकता. आता मांडणी कशी करायची? मांडणी करत असताना तुमच्या घरातली जी ईशान्य दिशा असेल, ईशान्य कोपरा असेल किंवा एखाद्या रूमचा ईशान्य कोपरा असेल तरी सुद्धा चालेल. त्या कोपऱ्याला तुम्हाला छान पुसायचं आहे.
आणि ईशान्य दिशा तुमची साफ झाल्यावर तिथे तुम्हाला एक पाट ठेवायचा आहे. लाल, पांढरे किंवा पिवळे कापड तुम्हाला त्या पाटावर टाकायचं आहे. भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची तुमच्याकडे फोटो असेल, मूर्ती असेल, जे काय असेल ते तुम्हाला ठेवायचं आहे. फळं, फुलं भगवान विष्णूंना अर्पण करा. माता लक्ष्मीची पूजा करा. भगवान विष्णूंची पूजा करत असताना माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करणं गरजेचं असतं आणि माता लक्ष्मीची पूजा करत असताना भगवान विष्णूंची सुद्धा पूजा करणं गरजेचं असतं. सुकामेवा याचा नैवेद्य त्यांना दाखवा. त्यांना एक नारळ अर्पण करा. नारळाचा शेंडा देवाकडे करायचा आणि दुसऱ्या दिवशी तो नारळ म्हणजे दुसऱ्या दिवशी तुमची पूजा दिवसभर तशीच राहणार आहे. दुसऱ्या दिवशी ती उचलताना ते नारळ फोडायचं आणि तो प्रसाद घरातल्या सगळ्यांनी ग्रहण करायचा आहे. आता ही झाली पूजेची मांडणी. सगळ्यात आधी एक सांगायचं राहिलं की म्हणजे सकाळी आंघोळ करताना तुम्हाला गोमूत्र, आवळा पावडर आणि तिळची पावडर हे तुम्हाला एकत्र करायचं आहे आणि तो पॅक तुम्हाला अंगाला लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला आंघोळ करायची आहे. आंघोळीच्या पाण्यात थोडंसं चिमूटभर हळद टाकायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाची सेवा, दहा मिनिटाची तुम्हाला सेवा करायची आहे. आता सेवा काय करायची, एक तुम्हाला मंत्राचा जप करायचा आहे. जो स्क्रीनवर तुम्हाला दिसतोय मंत्र, त्या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. नृसिंह स्तोत्र एक वेळा, नृसिंह कवच एक वेळा, याचं एक एक वेळा तुम्हाला पठण करायचं आहे. आणि या दिवशी सात्विक भोजन करायचं आहे, सात्विक राहायचं. कांदा लसूण तुम्हाला वर्ज्य करायचं तर करा, नसेल करायचं तर काही हरकत नाही, पण मांसाहार अजिबात करायचं नाही. कुठलंही अल्कोहोलचं सेवन या दिवशी करायचं नाही. जर तुम्हाला शक्य असेल तर ब्रह्मचर्याचं पालन नक्की करा, नसेल शक्य तर काही हरकत नाही, पण मांसाहार अजिबात करू नका आणि अल्कोहोल अजिबात घेऊ नका या दिवशी. आणि तुम्हाला शक्य असेल तर एखाद्या कृष्ण मंदिरात किंवा विष्णूंच्या मंदिरात जायचा प्रयत्न करा. या दिवशी जा आणि त्यांचं दर्शन घ्या आणि तुमच्या मनातली काय इच्छा आहे तुम्ही जेव्हा सेवा करणार तर भगवान विष्णूंना, माता लक्ष्मीला तुम्हाला सांगायचं आहे, बघा तुम्ही जे काही मागणार आहात ही सेवा तुम्ही करून बघा, इतकी इतकी प्रभावशाली आहे. असे म्हणजे जे विशेष दिवस असतात ना त्या दिवशी आपल्याला सेवा करणं खूप गरजेचं असतं, कारण या दिवशी त्या देवी देवतांचं तत्व हे जागृत झालेलं असतं आणि आपण जेव्हा त्यांची या दिवशी सेवा करतो तर त्याचं फळ आपल्याला कैक पटीने मिळत असतं. म्हणून जास्तीत जास्त सेवा करा. आणि महिलांचे जर पिरियड्स आले या दिवशी तर पुरुषांनी नक्की करा, किंवा घरात कोणी दुसरं असेल तर त्यांना करायला सांगा. आणि भगवान विष्णूंची, माता लक्ष्मीची एखादी आरती करा. बस अशा साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला नृसिंह जयंती साजरी करायची आहे. भगवान विष्णूंसाठी आपल्याला ही सेवा नक्की करायची आहे, कारण त्यांनी आपल्याला इतकं सगळं दिलेलं आहे तर त्यांचं करणंसुद्धा म्हणजे काहीतरी आपलं देणं लागतं त्यांच्यासाठी. तर इतकीच मला तुम्हाला माहिती द्यायची होती. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.